नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नवी मुंबईतील बेलापूर विधानसभा क्षेत्रातील उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला व काँग्रेसला मोठा धक्का. असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांच्या उपस्थितीत केला प्रवेश. नेरूळ येथे भव्य पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आलेला. यावेळी शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे व काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते संपर्कात असून लवकरच ते पक्षप्रवेश करणार असल्याचे उपनेते विजय नाहटा यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
आपण पाहता आहात, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर दर पंधरा वीस दिवसांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या, पदाधिकाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. आणि आज मला अतिशय आनंद होतो की अतिशय स्वयंभू असलेले, समाजामध्ये वजन असलेले अनेक पदाधिकारी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये माझे सहकारी सन्माननीय कपूर साहेब, जे काँग्रेसमध्ये उपाध्यक्ष आहेत आणि मला असं वाटतं मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी प्रवेश केला. त्यांना आम्ही उपजिल्हा प्रमुख त्या भागामध्ये केलेला आहे. जो अति उच्च वर्ग आहे अशा भागामध्ये त्या त्या वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. माझे दुसरे स्नेही श्रीकांत हिंदळकर, जे तिकडे विभाग प्रमुख होते, वाशीला उपशहर प्रमुख होते, त्यांनी देखील असंख्य कार्यकर्त्यासह आज पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. माझे दुसरे जुने सहकारी आणि बँकिंग क्षेत्रामध्ये युनियनमध्ये खूप मोठं काम करणारे विभाग प्रमुख अरुण गुरव उबाठाचे यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. कामगारामध्ये काम करणारे आणि कामगारामध्ये लोकप्रिय असलेले सन्माननीय खोपडे साहेब यांनी या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे. याशिवाय नेरूळ पूर्वेमधले अनेक कार्यकर्ते, म्हणजे आता यादी वाचायला वेळ नाही आपल्याला, अनेक विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला संघटक, महिला पदाधिकारी अशा शेकडो कार्यकर्ते तुम्ही पाहिले या ठिकाणी होते. सगळ्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा मान ठेवला जाईल, त्यांची कामं केली जातील आणि पक्षामध्ये त्यांना निश्चितपणाने सन्मान मिळेल अशा प्रकारची खात्री मी त्यांना दिली. ऐंशी टक्के लोक माझ्या संपर्कामध्ये आहेत. तुम्ही आता सगळ्या लोकांची भाषणं ऐकली, हे सगळे लोकांना मी घरच्या कुटुंबातल्या सदस्यांसारखं समजतो.
तसं दोन चार माणसं सोडली हाताच्या बोटावरची तर उबाटामधले सगळे शिवसैनिक, सगळे पदाधिकारी हे सातत्याने माझ्या संपर्कामध्ये आहेत. मी त्यांची कामं करतो, त्यांची काळजी घेतो, ते सगळे संपर्कामध्ये आहे. फक्त आम्हाला आमच्या भागामध्ये जे पदाधिकारी आहेत ते डिस्टर्ब न होता त्यांना आमच्याकडे घ्यायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल बहुतेक सगळे लोक आलेले असतील.
सर, एकोणीस कार्यक्रम घेतले होते.
आज मला वाटतं दुपारी तुम्हीच कुणीतरी विचारलं की तुम्ही आमदारकीला बेलापूरला उभं राहणार आहे का, तर मी त्यांना सांगितलं मी या शहराचा म्युनिसिपल कमिशनर होतो, या भागात मी कोकण भवनला डिव्हिजनल कमिशनर होतो, मी I S officer म्हणून काम केलेलं आहे, मला तेहतीस वर्षाचा अनुभव आहे आणि हे शहर एकविसाव्या शतकातलं शहर आहे. या शहराच्या ज्या गरजा आहेत त्याची मला पूर्ण कल्पना आहे. या शहरामध्ये कमिशनर असताना मी अनेक मोठी कामं माझ्या टीमच्या माध्यमातून केलेली आहे. आणि माझं असं म्हणणं आहे, पटो अथवा न पटो, की या अशा प्रकारच्या शहराला ज्या प्रकारचे लोकप्रतिनिधी पाहिजे ती क्वालिफिकेशन माझ्यामध्ये असं मला वाटतं. म्हणून मला असं वाटतं की आमदारकीला उभं राहिलं पाहिजे.
साहेब, तुम्ही झोपड
चौगुलेंनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेशी मी शंभर टक्के सहमत आहे. मी मगाच सांगितले की आजच झोपडपट्टी परिषद होती, त्यांना माणसासारखं वागवण्यासाठी आणि त्यांना त्या घाणीतून बाहेर काढण्यासाठी घरं देणं ही आमची जबाबदारी आणि आम्ही त्याचा सातत्याने पाठपुरावा करणार.
धन्यवाद.
सांगायचं तात्पर्य असं आहे की ह्या सेनेमध्ये जे नेतृत्व आहे, माननीय जिल्हाप्रमुख श्रीयुत विजय चौगुले साहेब तसेच उपनेते श्रीयुत विजयजी नाहटा साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे काम करायला करण्याची जी इच्छा होती ती आज ती पणाला गेली आहे. म्हणजे उबाटामध्ये जे नेतृत्व आहे ते आम्हाला म्हणजे गृहीत धरता येत नाही आहे, ते आम्हाला गृहीत धरत नाहीत, काही काम करता करण्यासाठी संधी देत नाहीत आणि स्वतःचीच इच्छा ते जास्त व्यक्त करत असतात. आणि ह्या शिवसेनेमध्ये जे नाहटा साहेबांचं, जे चौगुले साहेबांचं जे काम चालू आहे ते एवढ्या अतिवेगाने काम चालू आहे की जे कार्यकर्ते आहेत त्यांना ते एक वेगळे भावनिक त्यांचं नातं त्यांच्याबरोबर जे जोडलेलं आहे. आणि जी लोकांची कामं आहेत ते आज आम्ही बघत आलो आहे की एवढी कामं ते अति वेगाने करतायत की त्याला कुठली मर्यादा नाही आहे. आणि आज ह्याच्यासाठीच की आमची पण कामं जी आहेत, आमच्या प्रभागातली कामं असो किंवा आमच्या लोकांचे काही प्रश्न असो, ते सोडवण्यासाठी कोणतरी आम्हाला एक नेतृत्व पाहिजे होतं, जे नव्या मुंबईमध्ये फक्त बेलापूर विधानसभेमध्ये जे विजयजी नाहटा साहेब आहेत तेच देऊ शकतात. आम्हाला एवढी मा म्हणजे एवढं आमचं हे आहे की ते ह्या प्र विभागाला, बेलापूर विधानसभेला जे नेतृत्व आहे ते अतिश्रेष्ठ नेतृत्व आहे आणि तेच न्याय देऊ शकतात. याकरता आम्ही या पक्षामध्ये आलेलो आहोत. आणि शिवसेना हे चार अक्षर हे आमच्या जीवनामध्ये पूर्वीपासून जुळलेलं आहे आणि ते कंटिन्यू राहील.
कांग्रेस में बहुत एक्टिव मेंबर था, लेकिन उसकी अहमियत कांग्रेस में नहीं थी।
पिछले दो तीन महीने से आपने देखा है नाहटा साहब किस हिसाब से काम कर रहे हैं। उन्होंने दिन नहीं देख रहे, रात नहीं देख रहे। ऐसा नेतृत्व हमें हमारी पार्टी में चाहिए था, लेकिन हमारी पार्टी में कोई सुनने को तैयार नहीं है। अभी तो सिर्फ मैं आया हूँ, हमारे साथ और काफ़ी लोग हमारे टच में हैं जो नाहटा साहब के संपर्क में हैं, जो आ सकते हैं और कोशिश उनकी यही है आने की। हमें ऐसा नेतृत्व चाहिए यहाँ पे जो पढ़ा लिखा हो, समझदार हो और नवी मुंबई के बारे में, बेलापुर विधानसभा के बारे में सोच सके। हमें ऐसा नेतृत्व चाहिए जो हमको नाहटा साहब दे सकते हैं और हम लोग अपना पूरा योगदान नाहटा साहब को देंगे। कांग्रेस में कांग्रेस में सब ऐसा है कि नाना पटोले साहब ने हमारा सानपाड़ा जुईनगर ब्लॉक अध्यक्ष फाइनल किया था, जो इलेक्शन से हुआ था और मैं उसमें चुना गया था। बिना कारण बताओ नोटिस, बिना मेरे से पूछे उन्होंने वो पद विजय बारे करके कोई है जिसको उन्होंने दे दिया। मेरे से बात भी नहीं किया, डिस्कस भी नहीं किया, खाली एक मीटिंग बुला दिया। उस मीटिंग के अंदर जब मैं गया, मैं बात करने शुरू किया तो उन्होंने हमारा बेइज्जती की। बेइज्जती क्यों किया मुझे नहीं समझ में आता है। इसका कंप्लेंट हमने नाना पटोले साहब को किया। ऐसा नहीं कि कांग्रेस के अंदर कार्यकर्ता अच्छे नहीं है, रविंद्र सावंत बहुत अच्छा काम कर रहे हैं, बट उसको भी दबाया जाता है। कितने लोग हैं कि उसके साथ तुम उसके उसकी पार्टी में मत जाओ, तुम ये मत करो, वो तुम्हारा उसका फोटो मत लगाओ। रविंद्र सावंत अच्छा है। कौन कहता है? मैं सर नाम लेके बात कर रहा हूँ। अनिल कौशिक को सिवाय अपने बेटे के और अपने अध्यक्ष पद के अलावा कोई नहीं दिखता है। कितने लोग उनके बदौलत दशरथ भगत छोड़ के गए, निशांत भगत छोड़ के गए, लादेन छोड़ के गए, दीघा के कई कार्यकर्ता है वो छोड़ के गए, हमारे साथ कितने कार्यकर्ता है वो छोड़ के गए। अब मैं छोड़ के गया। मेरे को कांग्रेस में लेके आने वाले अनिल कौशिक, मेरे को वो लेके आए, बट उनका जो सोच है, उनका जो वे ऑफ वर्किंग है वो बिल्कुल अच्छा नहीं है। इसकी वजह से हम लोग ने।
मी आधी तुम्हाला सगळ्यांना सांगू शकते की आम्ही काही पक्षप्रवेश वगैरे करून मला असं काही वाटतच नाही आहे आम्ही पक्ष बदलला वगैरे. आम्ही आमच्या शिवसेनेतच आहोत, शिवसेनेतच आम्ही परत आलो असं म्हणून, कारण मातोश्री हे आमचं श्रद्धास्थान होतं, आहे आणि असणार आहे. त्याबद्दल आमचा कोणाचाच काहीच वाद नाही किंवा आम्हाला कोणाबद्दल काही टीका टिप्पणी करायची नाही आहे. काही गोष्टी आम्हाला नाही पटल्या, त्यांचं काम करण्याची जी पद्धत जी अगोदर आम्ही इतके वर्ष शिव इलेक्शन लढवलं तेव्हा जी क पद्धत होती ती पद्धत कुठेतरी काहीतरी झाल्यासारखी वाटली. आणि ह्या इलेक्शनला मी नाटासाहेबांचं जे काही काम बघितलं, मी माझं माहेर ठाणा आहे, ठाण्यामध्ये शिंदेसाहेबांनी जी काही कामं केलीत म्हणजे अगदी गटप्रमुखाला सुद्धा ते विसरलेले नाहीत की हे आपल्या पक्षाचं बाळासाहेब ठाकरेंचं, माननीय बाळासाहेब ठाकरेंचं हे मुख्य तत्व होतं की गटप्रमुख खालच्या तळाच्या माणसाकडे तुम्ही आधी लक्ष द्या, तरच तुम्ही नेते म्हणून आणि एक आमदार खासदार म्हणून निवडून येऊ शकता. हे जे त्यांचं वसा आहे तो शिंदे साहेबांनी आणि साहजिकच आमचे नाहटा साहेब आहेत त्यांच्याकडनं मला आम्हाला ते दिसत दिसत होतं. आम्ही बघत होतो त्यांच्या कामाचा झपाटा आणि आमच्याकडचं इकडच्या कामाचा झपाटा. माझ्या मिस्टरांचं आणि आमचं कुठेतरी थोडंफार आहे की अरे आम्ही एवढं निष्ठा म्हणजे आम्ही काम करतोय पण आम्हाला समोरून काही सपोर्ट मिळत नाही, त्याच्यामुळे आम्ही थोडं हे झालो. आणि अर्थातच नाहटा साहेबांचे आणि आमचे फार जिव्हाळ्याचे संबंध आहेत, आधीपासून होते, त्याच्यामुळे तो योग म्हणा किंवा माहीत नाही आमच्या मनातली गोष्ट त्यांना कळली आणि योगायोगाने सर साहेबांनी सांगितलं, फोन लागला अचानक आणि आमचं बोलणं झालं आणि आम्ही ठरवलं की आपल्याला काम करायचं आहे, आपल्याला निष्ठेने काम करायचं असेल तर अर्थातच आपल्याला नेतृत्व भक्कम असणं फार गरजेचं असतं. तुम्ही खालच्यातल्या खालच्या माणसाला आर्थिकदृष्ट्या सपोर्ट करणं खूप गरजेचं असतं, कारण जेव्हा तुमच्या खिशात शंभर रुपये असतात ना तेव्हा तुम्ही समोरच्या माणसाला पन्नास रुपयामध्ये समाजकारण हे करू शकता. जर तुमचा खिसाच रिकामा असेल तर किती इच्छा असू तुम्ही नाही करू शकत.
आजचा जो काय पक्षप्रवेश आहे हा पक्षप्रवेश आम्ही एवढ्यासाठी केलेला आहे की विजयजी नाहटा साहेब आणि त्याचबरोबर माझे मित्र सचिनजी पाटील साहेब बरेच दिवस सांगत होते की आपण ज्या पक्षात आहात त्या पक्षात तुमची कामं होत नाही आहेत, तर त्यासाठी आपल्याला समाजाची कामं करायची आहेत, आपण तळागाळातल्या लोकांची कामं करतो, तर कामं झाली पाहिजेत या उद्देशाने आज आम्ही पक्षप्रवेश केला. विलंब म्हणता येणार नाही त्या गोष्टीला. ॲक्च्युली आम्ही ज्या विचारसरणीबरोबर पूर्वी होतो ती विचारसरणी आणि त्या ठिकाणी असणारे नेतृत्व, जे नवी मुंबईचं नेतृत्व आहे, मी नवी मुंबईच्या नेतृत्व आणि तुर्भे विभागातील काही नेतृत्वांनी त्या ठिकाणी जे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत त्यांना कसं दाबायचं, कसं खाली ठेवायचं, ह्यांनी जो व्यूहरचना रचलेली आहे त्यामुळे कार्यकर्त्यांना व्यवस्थित सन्मान त्या ठिकाणी भेटत नव्हता, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. झोपडपट्ट्यांच्या संदर्भामध्ये जो काय निर्णय शासनाने घेतलेला आहे त्या निर्णय अंमलबजावणी व्हावी म्हणून आत्ताच आम्ही सन्माननीय विजय नाहटा साहेब यांच्या नेतृत्वाखाली घर हक्क परिषद घेतली. त्याच्यामध्ये झोपडपट्ट्या दोन हजार अकरापर्यंत रेग्युलाइज झाल्या पाहिजे, एस आर ए राबला एस आर ए झाला पाहिजे, फेरीवाल्यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, असे विविध मागण्या आम्ही त्या परिषदेत केलेल्या आहेत. आणि मला आशा आहे की या ठिकाणी विजयजी नाहटा साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सर्वसामान्यांचे नेते आहेत आणि हे प्रश्न सर्वसामान्यांचा नेता सोडवू शकतो ही अपेक्षा ठेवून आम्ही आहोत.
सांगायचं म्हणजे याची सुरुवात याची सुरुवात झाली लोकसभेपासनं. आम्ही शिवसेना उद्धव बाळा ठा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये आम्ही काम करायचो, पण याची सुरुवात झाली लोकसभेपासनं. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे लोकसभेचे निकाल लागलेले आणि ठाणे जिल्हा म्हणजे शिवसेनेचा गड आणि आम्हाला नेम आम्हाला शंभर टक्के गॅरंटी होती की आमचे विचारे साहेब हे प्रचंड मतांनी निवडून येणार.
आणि जो रिझल्ट लागला, जो देशाचा रिझल्ट लागला, त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बहुमत भारतीय जनता पार्टीला मिळाले. महाराष्ट्रामध्ये जो रिझल्ट लागलेला आहे त्याच्यामध्ये बहुमत जे आहे महाविकास आघाडीला मिळालेलं, तरी पण म्हणजे जनमत जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या अगेन्स्टमध्ये दिसलेलं, तरी पण जे ठाणे ठाणे जिल्ह्यामध्ये जे लोकसभेचा निकाल लागलेला आहे तो मस्के साहेब हे शिवसेना धनुष्यबाण याच्यावरती निवडून आलेले. याच्या मागे कारण आहे की जो कार्यकर्ता आहे, जो सामान्य कार्यकर्ता आहे तो शिवसेनेसोबत आहे. आणि लोकसभेचा जेव्हा प्रचार करताना आमच्या असं लक्षात आलेलं की आमच्याकडे लोकसभेच्या प्रचाराला आमच्याकडे काहीच नाही, सा साधं कार्यकर्त्यांना पाणीसुद्धा मिळालेलं नाही किंवा वडापावसुद्धा मिळालेला नाही. आणि आम्ही वरिष्ठांकडे जेव्हा विचारणा केली याची तर ते म्हणायचे की आम्हाला वरनं पैसेच आलेले नाही. या सगळ्या गोष्टींमुळं आणि जे आता बेलापूर विधानसभेमध्ये जे आता काम चाललेलं आहे, म्हणजे वह्या वाटपाचं काम असो, त्याच्यानंतर वयोश्री योजना असो, लाडकी बहीण योजना असो किंवा मग छत्री वाटप योजना असो, कांदे वाटप योजना असो, तर नाहटा साहेबांनी जो कामाचा धडाडा लावलेला आहे आणि हा जो कामाचा धडाडा आहे हा ऑक्टोंबर महिन्यापर्यंत, म्हणजे जोपर्यंत आपण विधानसभेच्या निवडणुका लागणार नाहीत तोपर्यंत हा कामाचा धडाडा सुरू राहणार आहे.